fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
ही व्रत आचरणात आणायची आहे. आम्ही आरती ओवाळताना नेमकं काय शिकतो? आरतीचा अर्थ आमच्या कधी जीवनात उतरला? पाच टोकाचं निरंजन म्हणजे पंचमहाभूत, त्याच्यामध्ये पेटत असलेली ज्योत म्हणजे आत्मा. ही आत्मस्वरूपाची ज्योत भगवंता मी तुझ्यावर ओवाळून टाकतो. तुझ्यावर ओवाळून टाकतो म्हणजे काय? आजपासून जगेन तर तुझ्या कार्यासाठी आणि मरेन तरी तुझ्या सेवेसाठी. देवाची सेवा म्हणजे काय? देवाची सेवा म्हणजे आईची सेवा, देवाची सेवा म्हणजे बापाची सेवा, देवाची सेवा म्हणजे राष्ट्राची सेवा आणि देवाची सेवा म्हणजे सकल विश्वातल्या पर्यावरणाच्या रक्षणाकरता जीवन जगणं हीच देवाची सेवा आहे. कारण देव सृष्टीरूपाने आमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून नामदेवराय म्हणतात, अनंत रूपे अनंत वेसे देखील आम्या त्यासी. आम्हाला आमच्या आई आणि बापाच्या हृदयात देव दिसत नाही. आम्ही म्हणतो फक्त देव आमच्या हृदयात आहे, देवाला आम्ही हृदयात साठवलं, देव आतमध्ये असला पाहिजे, हे बोलणं आहे फक्त, लक्षात ठेवा. अरे जर आमच्या हृदयात आमचा आई आणि बाप राहू शकत नाही तर आमच्या हृदयात देव कधी राहू शकतो? ज्या आईने हाताचा पाळणा डोळ्याच्या वाती डोक्याचा कातळ करून आम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्या आईने एक एक घामाचा थेंब या जमिनीवर गाळून आम्हाला उभं जीवन खर्च करून आम्हाला मोठं केलं, ती आई जर आमच्या हृदयात राहू शकत नाही तर ज्या देवाला आम्ही कधी पाहिलाच नाही तो देव आमच्या हृदयात कधी राहू शकतो? ज्या बापाने आमच्यासाठी उभं आयुष्य झिजवलं, पायामध्ये फाटकी चप्पल घालून दिवस काढले, डोक्यावरचे केस गेले, हाताच्या चाळणी झाल्या मेहनत करून, उभं आयुष्यभर मुलांच्या उन्नतीसाठी मेहनत करणारा बाप जर आमच्या हृदयात राहू शकत नाही तर जगाचा बाप आमच्या हृदयात कधी राहू शकतो? आणि म्हणून देव ही संकल्पना आम्हाला समजली पाहिजे. देव कुणाला म्हणतात? जो सर्वस्व या विश्वाला देतो त्याचं नाव देव. देवाला एक नारळ, देवाला एक सुपारी, एक पानविडा किंवा देवाला हार तुरे अर्पण करण्यात देव नाही प्रसन्न होत, लक्षात ठेवा. देवाला जर अर्पण करायचं असेल तर मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. तुम्ही विचार करा, आपल्याला घरात राहायचं असेल तर आपण घर स्वच्छ करतो की नाही, झाडतो की नाही, त्याच्यामधले सगळे दुर्गुण बाहेर काढतो की नाही? तसं जर आपलं घर आपण इतकं स्वच्छ ठेवायला शिकतो तर आमचं मन आम्ही कधीतरी स्वच्छ ठेवायला शिकलं पाहिजे, लक्षात ठेवा. आमचं मन आम्ही जोपर्यंत झाडत नाही, आमचं मन जोपर्यंत स्वच्छ होत नाही, आमचं आतलं घर जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत देवाचं अस्तित्व कसं आमच्यामध्ये होईल? देव जगात लांब नाहीये. देव शोधत जगभर जाऊ नका, देव शोधत फुकट भ्रमंती करत बसू नका. देव तुमच्या हृदयात आहे, त्याला ओळखा, त्याला जाणणं हीच खरी ईश्वर सेवा आहे, लक्षात ठेवा. मग आमची वारी कशासाठी आहे? मग आमच्या तीर्थयात्रा कशासाठी आहे? तर वारीला चालताना तुमच्यामधले वारीला जाताना काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार या षडविकारांच्यावर नामरूपाच्या शस्त्राने वार करणे म्हणजे वारी करणे.
कीर्तन कशाकरता ऐकायची आहेत? आम्ही आजपर्यंत कीर्तनामध्ये सांगितलं बास, तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. तुम्ही विचार करा, खरंच kirtan ऐकून आमच्या पापाच्या प्रायश्चित्ताचे व्यवसाय जळतात का हो? kirtan ऐकून जळत नाही, तर कीर्तनाप्रमाणे वर्तन बदललं तर प्रगती होते, हे बरोबर आहे. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे, शाळेत जाऊन कल्याण होत नाही, अभ्यास करून कल्याण होतं. तसं kirtan ऐकून कल्याण होत नाही, कीर्तनाप्रमाणे वर्तन बदललं तर कल्याण होतं, तर मोक्ष मिळतो. आम्ही जगभर जगभर देव शोधत फिरतो. कीर्तनात हेच सांगितलं जातं. मूळ कीर्तनाचा उद्देश हा समाज अतिशय सुशिक्षित बनावा, अतिशय स्वयंपूर्ण बनावा, हा समाज सक्षम बनावा, धैर्यशील बनावा, धैर्यवान बनावा, बलाढ्य बनावा. आणि याकरता आज संतांनी आपलं जीवन चंदनाकरता झिजवलं. संत खऱ्या अर्थाने आम्ही आज पूजा करण्यापुरते, मूर्त्या बसवण्यापुरतेच ठेवलेत, लक्षात ठेवा. शिवछत्रपतींचा इतिहास आमच्या आज डोक्यावर घेऊन आम्ही फिरायला लागलो, पण हात जोडून पाया पडून उभ्या महाराष्ट्राला सांगतो, शिवछत्रपतींना डोक्यावर घेऊन फिरत बसू नका. शिवछत्रपती डोक्यात घेतलेत तर या विश्वात तुमचा कोण पराभव करू शकत नाही, लक्षात ठेवा. संतांना सुद्धा डोक्यावर नका घेऊ, संत डोक्यात घेण्याची गोष्ट आहे. संतांचे विचार ग्रंथ डोक्यावर घेऊन कल्याण होत नाही, ग्रंथ डोक्यात घेऊन कल्याण होतं, हे लक्षात ठेवा. आज आम्ही नेमकं जगतोय कशा करता? आमच्या जीवनाचा मूळ उद्देश काय? पैसा कमवणं, धन कमवणं, द्रव्य कमवणं, ऐश्वर कमवणं, एवढ्याच उद्देशाने माणसं जगत असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, पैशाने 500 एकर जमीन विकत घेतली जाईल, पण 3.5 हात जागा दफन करण्यासाठी पैशाने विकत घेतलेली मिळणार नाही, लक्षात ठेवा. पैशाने 5 करोड रुपयाचा बंगला तुम्ही बांधू शकाल, पण ज्या दिवशी या जगातनं जाल त्या दिवशी 5 तास सुद्धा तुम्हाला त्या बंगल्यात राहता येणार नाही, ही गोष्ट आयुष्यात कधी विसरू नका. पैशाने तुम्ही हजारो रुपयाचे ब्रँडेड कपडे अंगावर घालत असाल, पण ज्या दिवशी या जगातनं जाल त्या दिवशी 125 रुपयाचं मांजरपट कापड, त्याला कुठलाही ब्रँड नसतो, हे आयुष्यात कधी विसरू नका. पैशाने तुम्ही मोठमोठ्या गाड्या घोडे विकत घेऊ शकाल, पण ज्या दिवशी या जगातनं जाल तेव्हा जास्तीत जास्त तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत आली तर ॲम्ब्युलन्सच, तुमची BMW येणार नाही, हे सुद्धा आयुष्यात कधी विसरू नका. पैशाने आज तुम्ही हजारो जनसमुदाय जमा केला असाल, लाखोंचा जनसमुदाय जमा केला असाल, पण ती लोकं चित्तेवर ठेवल्यानंतर, आग लागल्यानंतर, चित्ता पेटल्यानंतर अंबर माती टाकतील, श्रीराम जयराम म्हणतील, सगळी परत घरात जातील, पण चित्तेवर तुम्हाला एकट्यालाच जळावा लागणार आहे, हे सुद्धा आयुष्यात कधी विसरू नका, लक्षात ठेवा. आज तुमची पत्नी असेल, अतिशय सुंदर ऐश्वर्यवान पत्नी असेल, ज्या दिवशी या जगातनं जाल तेव्हा उंबरट्याच्या आतून रडत असेल, तुम्हाला उंबरट्याच्या बाहेर पोचवायला सुद्धा येणार नाही, आयुष्यात कधी विसरू नका. आणि रामासारखा सुंदर पती जरी तुमचा असला, तुम्हाला वाटत असतं का हो कीर्तनाला जायचं होतं पण ह्यांना आवडत नाही, व्रत करायची होती ह्यांना आवडत नाही, आजची संकष्टी आहे संकष्टी करायची होती ह्यांना आवडत नाही, आज एकादशी आहे एकादशी करायची होती ह्यांना आवडत नाही, आमच्या ह्यांना ना काहीच पटत नाही. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला वाटतं तुम्ही ज्यांच्याकरता जगताय तो पती एक दिवस या जगातनं तुम्ही निघून गेल्यानंतर 3 महिन्याच्या आत दुसरी करतो, हे सुद्धा कधी विसरू नका. म्हणून जीवन जगत असताना आपण प्रपंच करत असताना आपल्या कल्याणाकरता सुद्धा जगलं पाहिजे, हे सुद्धा आयुष्यात कधी विसरू नका, लक्षात ठेवा. मग आपल्या कल्याणाकरता जगायचं म्हणजे काय करायचं? लोक म्हणतात ना, काय माझं कल्याण व्हायचं बाकी राहिलं, अब्जावधीची संपत्ती उभी केलंय, देशातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये बंगले आहेत, जगामध्ये जी गाडी लॉन्च होते ती माझ्याकडे आहे, अजून मला मोठं काय पाहिजे? हे सगळं जरी असलं तरी मरणोत्तर हे तुमच्याबरोबर कधीच नसणार आहे, हे सुद्धा आयुष्यभर कधी विसरू नका. मग आम्हाला नेमकं करायचं आहे काय? आम्हाला तुम्ही विचार करा, पैशाने वेगळ्या देशात जागा घेणं सोपं आहे, पैशाने तुम्ही जगातल्या महागात महाग शहरामध्ये जागा घेऊ शकता, पण पैशाने माणसाच्या हृदयात जागा घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि माणसाच्या हृदयात जागा घेण्याकरता जगणं म्हणजे परमार्थ करणं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सकल विश्वाच्या हृदयामध्ये जागा घेऊन जीवन जगणं म्हणजेच खऱ्या अर्थाने परमार्थ करणं, हे लक्षात ठेवा. आज आम्हाला आमच्या आईबापाच्या हृदयात जागा घेता येत नाही, आमच्या मुलांच्या हृदयात जागा घेता येत नाही, आमच्या शेजाऱ्याच्या हृदयात जागा घेता येत नाही, आमच्या आप्तइष्टांच्या हृदयात जागा घेता येत नाही, तर आम्ही जगाच्या हृदयात कधी जागा घेऊ शकतो? माणूस मोठा तो असू शकतो ज्याचा बंगला मोठा आहे त्याला मोठा म्हणता येत नाही, ज्याच्याकडे ऐश्वर्य मोठं आहे त्याला मोठा म्हणता येत नाही, तर ज्याचं हृदय मोठं आहे तो जगात सगळ्यात मोठा. म्हणून हृदय इतकं मोठं करा की अख्खं विश्व तुमच्या हृदयात राहिलं पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या हृदयात अख्खं विश्व राहील त्या दिवशी तुम्ही अख्ख्या विश्वाच्या हृदयात राहिलेले असाल. म्हणून प्रपंच करून परमार्थ अतिशय चांगला करता येतो, हे लक्षात ठेवा, अतिशय चांगला करता येतो. तुम्ही लक्ष्मी तुमच्या घरात कधी आली का हो? मी संपूर्ण प्रेक्षकांना आज या ठिकाणी या माध्यमातून कीर्तनाच्या विचारतो, लक्ष्मी तुमच्या घरात कधी आली? तुम्ही कधी लक्ष्मीला पाहिलीत? लक्ष्मी तुम्हाला कधी भेटली नाही ना? पण गृहस्थी असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये लक्ष्मी लग्नापासून ते तिच्या अंतापर्यंत तुमच्या बरोबर होती, हिची किंमत तुम्हाला कळली नाही, म्हणून तुम्हाला लक्ष्मी कधी दिसली नाही, लक्षात ठेवा. जी पत्नी आमच्या हातात हात देऊन घरात आली, जिने आई सोडले, भाऊ सोडला, बहीण सोडली, सगळं घरदार सोडून आमच्या हातामध्ये हात देऊन आमच्या प्रपंचाची अर्धांगिनी बनून आमच्याबरोबर जी आयुष्यभर घालवते ती पत्नी आमच्यासाठी लक्ष्मी आहे. आणि जो माणूस पत्नीला लक्ष्मीचा दर्जा देतो त्याच्या घरात लक्ष्मी कधी कमी पडत नाही. आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान होतो त्याच्या घरामध्ये कधी सुख, शांती आणि समाधान नांदत नाही. हे मी नाही सांगत, तुम्ही रामायणात जाऊन पहा. रावणाची तुका म्हणे त्याची संपदा एवढी, एवढा मोठा श्रीमंत असणारा रावण जोपर्यंत सीतेचा प्रवेश लंकेत होत नाही तोपर्यंत रावणाची लंका अतिशय चांगली चाललेली आहे. परंतु ज्या दिवशी विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याला म्हणतात, ज्या दिवशी सीतेची अश्रू रावणाच्या लंकेत पडली त्या दिवसापासून 6 महिन्यात रावणाची लंका पेटली.
जोपर्यंत वसुदेव देवकी बंदिवासात जात नाहीत तोपर्यंत कंसाचा दरबार अतिशय चांगला चाललेला आहे. पण ज्या दिवशी कंसाच्या दरबारामध्ये देवकी रडली त्या दिवसापासून कंसावर उलटे दिवस आले हे लक्षात ठेवा. जोपर्यंत दुर्योधनाच्या दरबारामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत नाही तोपर्यंत दुर्योधन अतिशय ऐश्वर्यपूर्ण जीवन जगतोय. पण ज्या दिवशी दुर्योधनाच्या दरबारामध्ये द्रौपदी रडली त्या दिवसापासून दुर्योधनावर उलटे दिवस यायला सुरुवात झाली. आणि म्हणून मी हात जोडून पाया पडून आपल्याला विनंती करतो, आपल्या घरामध्ये आपली पत्नी, आपली माता किंवा आपली मुलगी, स्त्रीच्या डोळ्यातलं अश्रू आपल्या घराला धोकादायक आहे. आणि ज्या देशामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतो तो देश सुद्धा धोक्यात आल्याशिवाय राहत नाही. आपल्या आसपासची राष्ट्र बघा. आणि म्हणून भारत आज समृद्ध का आहे तर या ठिकाणी इतर जगामध्ये स्त्रियांना वस्तूचा दर्जा आहे आणि भारतामध्ये स्त्रीला मातेचा दर्जा आहे. ही शिकवणारी आमची भारतीय संस्कृती आहे, लक्षात ठेवा.